पावनगड किल्ले पन्हाळगडाचा जोड किल्ला, कोल्हापूरची शान, अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार. गेल्या वर्षभरापूर्वी पावनगडावरती तोफगोळे सापडल्यामुळे शिवकाळामध्ये इथे युद्ध सामग्री ठेवली जायची असं सांगितलं जातं. मात्र हाच पावनगड गेल्या काही वर्षांपासून अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामांच्या विळख्यामध्ये अडकला होता. आता मात्र या किल्ल्यानं मोकळा श्वास घेतलाय. या स्पेशल रिपोर्टमधून पावनगडाचा इतिहास आपण पाहूया.
पावनगड पन्हाळ्याचा जोडदुर्ग, शिवरायांच्या शौर्याचा वारसा जपणारा दुर्ग. पण हाच दुर्ग वेढला होता अतिक्रमणांनी आणि त्याच अतिक्रमणांवर आज हातोडा पडला. कोल्हापूरमधील किल्ले पावनगडवरील अनधिकृत मदरसे प्रशासनाने कडेकोट बंदोबस्तात हटवले आहेत. रात्री दोन वाजता सुरू झालेली कारवाई सकाळी नऊ वाजता संपली. मात्र कारवाईबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कमालीची गुप्तता पाळली होती.
ही दृश्य आपण बघू शकतो की त्यामध्ये अ, सगळे जे दगड आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत, चिरे आहेत ते पाहायला मिळत आहेत, तिथले जे पत्रे आहेत ते या ठिकाणी आणून टाकलेले आहेत. साधारण जे इथले काम करणारे जे अ, चालक आहेत, वाहक आहेत, त्यांच्याकडून जी माहिती मिळाली आहे त्याच्यानुसार रात्री नऊ वाजल्यापासून हे सगळं काम आहे ते सुरू झालं होतं. या सगळ्या कामगारांचे मोबाईल्स आहेत ते प्रशासनाने आपल्या ताब्यात घेतले होते.
अनधिकृत मदरसे हटवल्यानंतर प्रशासनाने पावनगडावर संचारबंदी लागू केली आहे.
या सगळ्या परिसरामध्ये जमावबंदीचा आदेश आहे तो लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व परिसरामध्ये कुठल्याही नागरिकांना, पर्यटकांना अ, अजिबात सोडलं जात नाही. माध्यमांच्या प्रतिनिधींना देखील या ठिकाणी अ, सोडलं जात नाही. त्यामुळं या कारवाईच्या दरम्यान किती गुप्तता पाळली आहे हे आपल्या लक्षात येऊ शकतं.
शिवचरित्रकार शिवरत्न शेटे यांनी कारवाईचं स्वागत केलंय. तर आमदार बच्चू कडूंनी किल्ल्यांची ओळख जपत मदरशांना दुसरीकडे जागा द्यावी अशी भूमिका घेतली.
किल्ले पन्हाळगडाच्या समोर असलेल्या पावनगडावरील अनधिकृत बांधकाम प्रशासनाने पाडलं, हटवलं. खरं म्हणजे महाराष्ट्र सरकारचं मी मनापासून स्वागत करतो. माझं प्रशासनाला एवढंच आवाहन आहे, किल्ले लोहगड असेल, विशाळगड असेल किंवा इतर सर्व गड असतील, याचं सर्वेक्षण करून अनधिकृत बांधकामं त्वरित त्यांनी पाडावीत.
आता मदरसा असेल किंवा त्याला वेगळी पर्यायी जागा द्या. आता समजा प काही त्या भागातलं जे अस्तित्व आहे, त्याची जी काही ओळख आहे, ते ओळख मिटूनच आपण जर दुसरी ओळख निर्माण करत असेल तर ते चुकीचं आहे. मदरशाला इतर दुसरी जागा दिली पाहिजे.
एकीकडे कारवाईचं स्वागत होत असलं तरी अशा कारवाया लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर करण्यात येत असल्याचा आरोप होतोय.
काय माहिती, जर अतिक्रमण असेल तर मग दीड वर्षापूर्वी त्या बाबतीतला प्रयत्न का नाही झाला? लोकसभेचं इलेक्शन आत्ता डोळ्यासमोर आहे आणि आत्ताच ती कारवाई का केली जाते, याचा कुठं ना कुठं तरी अभ्यास आपल्याला करावा लागेल.
तुष्टीकरण करणारे लोक आहेत. मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की गड किल्ल्यांच्या बाबतीमध्ये तरी हा भाव ठेवू नका. निवडणूक जिंकण्यासाठी इतर मार्गाचा अवलंब करा, पण धर्माच्या दृष्टीने याला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये मला नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांना बांधलेल्या किल्ल्यावर आता उद्या औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर करणं याला धर्माचा रंग नाही देता येत. अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवणं हा काही धर्माचा विषय असू शकत नाही. अशी अनेक अतिक्रमणं असतात जी हिंदू मंदिरांची हटवली जातात.
अतिक्रमण हटवताना दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वातावरण कोणी निर्माण करू नये असं आवाहन संभाजीराजे छत्रपती यांनी केलंय.
या लँड जिहादच्या माध्यमातून आमच्या गड किल्ल्यांवर अतिक्रमण करणं, इस्लामीकरण करणं हे मोठ्या प्रमाणामध्ये या जिहादातून सुरू होतं. आमचं हिंदुत्ववादी सरकार हे कुठलंही अतिक्रमण ठेवणार नाही.
गड किल्लो गड किल्ल्यांचं संवर्धनाचं असेल तर गड किल्ल्यांचं रक्षण सुद्धा करण्यासाठी हे एक लॉंग टर्म प्लॅन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून एकच किल्ला आज जसं पावन पावनखिंडच्या नाही पावनगडच्या इथं झाला विषय, तसं आणि कुठल्या किल्ल्यावर होऊ नये त्याच्यासाठी एक काहीतरी व्यवस्थित नियोजनबद्ध सरकारने एक दिशाच ठरवावी असं माझं सरकारला सूचना राहील.
असं आहे की ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे तिथे टप्प्याटप्प्याने आम्ही हटवणारच आहोत. या ज्या काही ऐतिहासिक आपल्या जागा आहेत किंवा महत्त्वाच्या जागा आहेत, काही धार्मिक महत्त्वाच्या आहेत, काही ऐतिहासिक महत्त्वाच्या आहेत, अशा सगळ्या जागांवर जर कुठेही अशा प्रकारचं अतिक्रमण असेल तर ते टप्प्याटप्प्याने हटवण्यातच येईल.
ज्या पावनगडावरील अतिक्रमण हटवण्यात आलंय त्या पावनगडाचं स्वराज्यातील महत्त्व समजून घेऊया. पन्हाळा गडापासून चार किलोमीटर अंतरावर पावनगड आहे. शिवरायांनी पावनगडाची उभारणी केली होती. शत्रूला चकवा देण्यासाठी पावनगडाची निर्मिती करण्यात आली होती. पावनगडामुळे पन्हाळा किल्ल्याला बळकटी मिळाली. किल्ल्यावर शिवकालीन विहिरीही आहेत. अनधिकृत मदरसे हटवल्यानंतर आरोप प्रत्यारोप होतच राहतील, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पावनगडावरील अतिक्रमण हटवून किल्ल्याची मूळ ओळख जपण्याचा प्रयत्न प्रशासनाने केलाय. त्यामुळे इतर किल्ल्यांवरीलही अनधिकृत बांधकामं लवकरच हटवावीत, ज्यामुळे या किल्ल्यांना मोकळा श्वास घेता येईल. विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.